श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता नवरात्र ही संपलेली आहे आणि सर्वांचे आता लक्ष आहे ते दिवाळी कधी येणार याकडे. पण दिवाळी अगोदर एक महत्त्वाचा सण आहे, ती म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचे काय महत्त्व आहे? जर महिन्यात तर को कोजागिरी पौर्णिमा येत असते, पण सर्वात जास्त महत्त्व या पौर्णिमेला दिले जाते. कोजागिरी पौर्णिमा या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला आहे असे म्हटले जाते. या दिवशी माता लक्ष्मी ही समुद्रमंथनातून प्रगट झाली होती. तो हा कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता. काही ठिकाणी या पौर्णिमेला शरद पौर्णिमाही म्हटले जाते. कोजागिरी म्हणजे या दिवशी जागरण केले जाते, म्हणून या या दिव या दिवसाला कोजागिरी असं म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्र यांची पूजा केली जाते. कोजागिरीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू पृथ्वीवर येत असतात आणि कोजागिरी म्हण कोजागिरी म्हणजे कोण कोण जागे आहे असे म्हटले जाते आणि कोण कोण जागे आहे त्यांना भरभरून आशीर्वाद दिले जातात असे म्हटले जाते. असा हा सगळ्यात मोठा दिवस आणि लक्ष्मी प्राप्तीचा दिवस म्हणून ओळखला जातो. यावर्षी कोजागिरी ही पौर्णिमा सहा ऑक्टोबरला आलेली आहे आणि सहा तारखेला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होते आणि सात तारखेला ती नऊ वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. आता कोजागिरीच्या अगोदर आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, काय गोष्टी घरात आणायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. कोजागिरीच्या अगोदर आपल्याला अशा काही गोष्टी आणायच्या आहेत आणि त्या कोजागिरीच्या दिवशी त्यांची स्थापना करायची आहे. मी सुरुवातीला सांगितले आहे की हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि माता लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. ज्यांना सेवा करायची आहे त्यांनीच या गोष्टी आणाव्यात. उगीच देवघरात पसारा किंवा अडचण नको. देवघर कसं सुटसुटीत असावं. आता या ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा वापर सणासुदीला होत असतो. स्वामींची मूर्ती किंवा फोटो असतो, गणपती बाप्पा असतात, अन्नपूर्णा माता असते. पण ज्या घरात भगवान विष्णूंची माता लक्ष्मी पाय चेपत आहे हा जो फोटो असतो त्या घरातून माता लक्ष्मी कधी जात नाही. अखंड लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. तुमच्याकडे वेगळा फोटो असेल तरी चालेल, पण माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय चेपत असलेला फोटो आहे फोटो आहे त्याला खूप महत्त्व आहे. माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी आपल्याला फोटो लागत असतो आणि लक्ष्मीपूजनसाठी पण आपल्याला हा फोटो लागत असतो. त्यामुळे हा फोटो आवर्जून तुम्ही घ्या. तुमच्या देवघरात जागा नसेल तर तुम्ही सेवा झाल्यानंतर हा फोटो एका स्वच्छ कपड्यामध्ये बांधून जिथे हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्या. देवघरातही ठेवला तरी अतिशय उत्तम आहे. दुसरे म्हणजे कमळगट्ट्याची माळ. ही जी माळ आहे ती सत्तावीस, चाळीस आणि एकशे आठ या या मण्यांची माळ असते. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले आहे.
त्याप्रमाणे माळ घ्यायची आहे. तिसरे म्हणजे श्रीयंत्र. आता खूप लोकांकडे श्रीयंत्र आहे, पण घरात श्रीयंत्र आणून ठेवणार अस असेल तर त्याचा काही उपयोग नाही. तुम्ही सेवा करणार असाल तरच श्रीयंत्र आणा आणि आपल्या कोजागिरीला श्रीयंत्राची पूजा पण केली जाते. तुमच्याकडे या सर्व गोष्टी अस असल्या तर अतिउत्तम, नसेल सेवा करायची असेल तरच तुम्ही या गोष्टी आणायच्या आहेत आणि आवर्जून ह्या गोष्टी आणून सेवाही करायची आहे. आता जी कमळगट्ट्याची माळ आहे ती श्री श्रीयंत्रावर गुंडाळून का ठेवली जाते, तर श्रीयंत्रावर गुंडाळूनच का ठेवायची ही माळ, याचं कारण मी तुम्हाला सांगते. श्रीयंत्र भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन आहे. आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावर रोज एक कमळाचे फूल व्हायचं असतं, पण रोज हे कमळाचे फूल वाहणं शक्य नाही, त्यामुळे त्याच्यावर ही कमळगट्ट्याची माळ गुंडाळून ठेवतात. तर बघा, तुम्हाला या तीन गोष्टी आणायच्या आहेत. एक म्हणजे माता लक्ष्मी पाय चेपत असलेला फोटो, श्रीयंत्र आणि कमळगट्ट्याची माळ. या तुम्ही या कोजागिरीच्या पौर्णिमेच्या अगोदर तुम्ही आणा आणि त्याची कोजागिरी पौर्णिमे दिवशी स्थापना करा. बघा, माता लक्ष्मी पाय चेपत असलेला फोटो आवर्जून असावा घरात आणि तुमचे नक्कीच घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तुम्ही हा फोटो देवघरात ठेवून बघा आणि मग बघा त्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतो ते. अशी ह्या वस्तू आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर आणायच्या आहेत. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.